बीड जिल्ह्यात वेगवान वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभाग मुंबई यांच्या वतीने बीड जिल्ह्यासाठी आज बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान हा हवामान अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामुळे सर्व नागरिकांनी, शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन हवामान विभागाच्या वतीने देण्यात आलेले आहे. उद्या गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यामध्ये हलका पाऊस व गडगडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच दिनांक 27 फेब्रुवारी रोजी विजांचा गडगडाटासह वादळ येण्याची शक्यता आहे. तसेच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि सुसाट्याचा वारा येण्याची शक्यता आहे. यामध्ये वारे तासी 30 ते 40 किलोमीटर प्रतिवेगाने हे वारे धावू शकतात. तसेच दिनांक 28 डिसेंबर रोजी गडगडाटी वादळासह विजांचा कडकडाट आणि मध्यम पाऊस, वादळी वारे 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाहू शकतात. तर काही ठिकाणी पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक 29 डिसेंबर रोजी हलका पाऊस आणि गडगडाट होण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभाग मुंबईच्या वतीने बीड जिल्ह्यासाठी देण्यात आली आहे. हा हवामान अंदाज आज बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान हवामान विभाग मुंबईने वर्तवला आहे.